के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट क्रांतीभूमीतील सावित्रींच्या लेकींची बारावी परीक्षेत गरुडझेप. स्पृहा थरकार, प्रज्वला वाघे, समीक्षा वराळे, कीर्ती हलकर्णी, हर्षिता मसाळे, सुप्रिया कदम व अनिकेत थरकार यांचे गुणवत्तेसह नेत्रदीपक यश. आठ एप्रिल रोजी कर्नाटक राज्य बारावी परीक्षेचा निकाल लागला असून यामध्ये क्रांतीभूमी खडकलाट येथील सावित्रीच्या लेकींनी गुणवत्तेसह उज्ज्वल यश संपादन करून गरुडझेप घेतली आहे. याबद्दल या विद्यार्थ्यांचे बेळगाव जिल्ह्यातून कौतुक होत आहे. क्रांतीभूमी खडकलाट येथील सामाजिक कार्यकर्ते व माजी सैनिक विक्रम शिवमूर्ती थरकार यांची सुपुत्री स्पृहा विक्रम थरकार ही बेळगाव येथील के एल ई शिक्षण संस्था संचलित बेळगाव लिंगराज महाविद्यालयातून कला शाखेत त्र्याण्णव टक्के गुणांसह गुणवत्तेत उत्तीर्ण होऊन क्रांतीभूमीचा झेंडा जिल्ह्यात रोवला आहे. तर के एल ई शिक्षण संस्था संचलित जी आय बागेवाडी निपाणी महाविद्यालय कला शाखेत शाहूनगर येथील प्रज्वला रावसाब वाघे हिने एकोणऐंशी टक्के, तर समीक्षा काशीनाथ वराळे हिने कला शाखेत बहात्तर टक्के, भीमनगर येथील कीर्ती रुपेश हलकर्णी हिने शास्त्र शाखेत एकोणसत्तर टक्के, तर महात्मा फुलेनगर येथील अनिकेत पिरगोंडा थरकार यांनी चिक्कोडी येथील इंडिपेंडंट महाविद्यालय शास्त्र शाखेत अडुसष्ट टक्के, तर हर्षिता अनिल मसाळे हिने शास्त्र शाखेत एकसष्ट टक्के, तर भीमनगर येथील सुप्रिया प्रकाश कदम हिने वाणिज्य शाखेत एकसष्ट टक्के गुण मिळवून नेत्रदीपक यश मिळविले आहे. क्रांतीभूमीतील या सावित्रीच्या लेकींनी बारावी परीक्षेत सावित्रीबाई फुले व डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचा झेंडा तालुक्यासह जिल्ह्यात रोवला आहे. याबद्दल या विद्यार्थ्यांचे क्रांतीभूमी खडकलाट व परिसरातून अभिनंदन व कौतुकासह त्यांच्यासाठी सदिच्छा व्यक्त होत आहेत. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे. बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.